नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी शुभांगी पवार तुमचं सहर्ष स्वागत करत आहे आपल्या आवड शाळेची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आपण आजच्या व्हिडिओमध्ये bhagakar कसा करायचा ते तुम्हाला मी सांगणार आहे. बघा, याच्या अगोदर माझे भागाकाराचे भरपूर व्हिडिओ आहेत, जर तुम्ही नसतील पाहिले तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ पाहून घेऊ शकता. तर बघा, आज तुम्हाला एकाच व्हिडिओतून उभ्या पद्धतीने आणि आडव्या पद्धतीने bhagakar कसा करायचा एकदम सोपी सोपी एक्झाम्पल मी घेतलेली आहेत आणि तुम्हाला तो bhagakar कसा करायचा मी या व्हिडिओतून सांगणार आहे. जर चॅनेलवर अजून नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तुम्हाला या व्हिडिओतून उभा भागाकार आणि आडवा भागाकार कसा करायचा सोप्या उदाहरणापासून पॉईंटच्या भागाकारपर्यंत मी सर्व काही सांगणार आहे. चला तर मग आपण व्हिडिओकडे वळूया. बघा, आपण मी पहिले एक्झाम्पल घेतलेलं आहे, छत्तीस भागिले नऊ हे एक्झाम्पल मी घेतलेलं आहे. तर बघा, आता bhagakar करताना नेहमी काय करायचं असतं, आता हे पण चिन्ह आहे भागाकाराचं, हे पण चिन्ह आहे भागाकाराचं. त्यानंतर bhagakar लिहिताना जी संख्या भागाकारामध्ये आहे ही ती इथं लिहायची असते. ज्या संख्येला भाग द्यायचा आहे ती संख्या इकडे लिहायची असते. आता बघा, हे जे छत्तीस आहे या छत्तीसला म्हणायचं असतं भाज्य, छत्तीसला म्हणायचं असतं भाज्य. भाज्य म्हणजे काय, ज्याला भाग द्यायचा असतो ती संख्या. या नऊला म्हणायचं असतं भाजक, नऊला म्हणायचं असतं भाजक. भाजक म्हणजे काय, तर ज्या संख्येने भाग द्यायचा असतो ती संख्या. आणि जे वरती आपलं उत्तर येणार आहे तो असतो आपला भागाकार, म्हणजे जे खाली शेवटी उत्तर येतं त्याला आपण बाकी असं म्हणतो. तर आता बघा, नऊच्या पाड्यामध्ये छत्तीस आहे का आपल्याला बघायचं आहे आणि ते छत्तीस कितव्या क्रमांकावर आहे. बघा, एका साईडला आपण नऊचा पाडा लिहूया. इथं आपण नऊचा पाडा लिहिलेला आहे. आता नऊच्या पाड्यामध्ये छत्तीस कितव्या क्रमांकावर आहे ते फक्त आपल्याला बघायचं असतं. नऊ एके नऊ, नऊ दोन्ही अठरा, नऊ तर सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, म्हणजे चौथ्या क्रमांकावर छत्तीस आहे. ते चार आपल्याला वर लिहायचं असतं. चौथ्या क्रमांकावर छत्तीस आहे, नऊ चौक छत्तीस खाली आहे तसं लिहायचं. नऊ चौक छत्तीस, छत्तीस हे नऊच्या पाड्यामध्ये चौथ्या क्रमांकावर आहे. आणि आता यांची आपल्याला वजाबाकी करायची असते. तीन मधनं तीन गेले शून्य, सहा मधून सहा गेले शून्य, तर ही असते आपली बाकी. आणि जे वरती उत्तर आलेलं असतं त्याला म्हणायचं असतं भागाकार, त्याला म्हणायचं असतं भागाकार. तर बघा, अशा प्रकारे आपण उभ्या पद्धतीने मांडणी केलेली आहे. याला म्हणायचं उभा भागाकार, याला म्हणायचं उभ्या पद्धतीचा भागाकार. आता या संख्या जर तुम्हाला शिकायच्या असतील आडव्या भागाकाराने तर बघा, छत्तीस वरती लिहायचं, नऊ खाली लिहायचं, याला म्हणायचा आडवा भागाकार. आणि नऊच्या पाड्यामध्ये छत्तीस कितव्या क्रमांकावर आहे, आत्ताच आपण पाहिलं, नऊ एके नऊ, नऊ चौक छत्तीस, चौथ्या क्रमांकावर आहे आणि आपलं उत्तर आलेलं आहे चार.
म्हणजेच bhagakar आपला चार आलेला आहे. अशा प्रकारे हा असतो आडवा भागाकार आणि हा असतो उभा भागाकार. तर आपण अशीच काही आणखी एक्झाम्पल घेऊया. तर बघा आता संख्या घेतलेली आहे आठशे चाळीस भागिले आठ संख्या घेतलेली आहे. आता काय करायचं असतं बघा, नेहमी bhagakar करताना नेहमी एका एका संख्येला भाग द्यायचा असतो. मग अशी तिथे दोन संख्या होत्या, त्या पाड्यामध्ये ती संख्या होती, त्यामुळे आपण त्या संख्येला काय केलं, डायरेक्ट भाग घालवला. पण काय हरकत नाही, दोन संख्यांना पण चालतं, पण नियम सांगतो आपल्याला भागाकाराचा की नेहमी एका एका संख्येला भाग द्यायचा असतो. आता आपण आठने एका एका संख्येला भाग देऊ. आठच्या पाड्यामध्ये आठ आहे, आठ एके आठ, वजाबाकी करायची असते यांची. आठ मधून आठ गेले शून्य. आता हा जो चार आहे तो आपल्याला चार खाली उतरून घ्यायचा आहे. आता आठच्या पाड्यामध्ये चार आहे का, तर आठच्या पाड्यामध्ये चार नाही, त्यामुळे आपल्याला वरती एक शून्य घ्यावा लागतो आणि आपल्याला खाली पण मग शून्य घ्यावा लागतो आणि यांची करायची असते वजाबाकी. चार मधून शून्य गेले चार, संख्या उरली शून्य, ती इथं उतरून घ्यायची. पुन्हा आठ ने चाळीसला भाग द्यायचा असतो. आठा पंचे चाळीस, आठा पंचे चाळीस, चाळीस मधून चाळीस गेले शून्य शून्य. आता बघा, जर आपल्याला माहिती पाहिजे असेल की आपलं उत्तर बरोबर आलंय की चुकीचं, तर आपण पडताळा पण बघू शकतो. बघा, हे तुम्हाला मी माझ्या मागील व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे. आपण पडताळा सुद्धा बघू शकतो. जो आपला bhagakar आलेला आहे एकशे पाच, त्या एकशे पाच ला गुणिले हे आठ करायचं. जे आपलं उत्तर आलेलं असतं त्या उत्तराला गुणिले हे आठ करायचं, ज्यांना आपले आपण संख्या भागली ती संख्या गुणाकारामध्ये घ्यायची आणि आपलं उत्तर दिलेली ही संख्या यायला पाहिजे, मगच आपला bhagakar बरोबर आहे हे आपण समजायचं. बघा, आठा पंचे चाळीस अशी शून्य, हातचा आले चार. बघा, आठा पंचे चाळीस शून्य लिहिलं, पुन्हा आपण हातचा चार लिहिला. आता हे जे चार आहे ते इथे चार उतरून घ्यायचं आहे तसं, पुन्हा इथं आठ एके आठ. बघा, म्हणजे दिलेली संख्या आपलं उत्तर आलेलं आहे. अशा प्रकारे तुम्ही पडताळा सुद्धा करून घेऊ शकता. आता बघा, ही संख्या आपण आडव्या पद्धतीने मांडू. आठशे चाळीस वर लिहायचं, ज्या संख्येने भाग द्यायचा असतो ती संख्या छेदामध्ये लिहायची असते आठ. आणि आता आपण या संख्येला भाग घालू. आठ एके आठ, इथं आठ एके आठ, चारला भाग जात नाही, शून्य घ्यायचा. पुन्हा संख्या चाळीस झाली, आठा पंचे चाळीस. अशा प्रकारे आपण याचं उत्तर एकशे पाच असं काढलेलं आहे. बघा, दोन्ही bhagakar एकदम सोपे आहेत. उभा पण सोपा असतो आणि आडवा पण bhagakar एकदम सोपा असतो. पण तुम्ही जसे जसे मोठे व्हाल तसे तुम्हाला उभा bhagakar जास्त नसतो, पण तुम्हाला हा bhagakar जास्त असतो. त्यामुळे तुम्ही हा जास्त bhagakar शिका, आडव्या प्रकारे शिका. अगोदर जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही अशा प्रकारे शिका आणि मग जर तुम्हाला हा परफेक्ट जमला तर तुम्ही आडव्या पद्धतीने सुद्धा bhagakar करू शकता. तर तर आपण पुढचे एक्झाम्पल बघूया आता. तर बघा, आता तीन हजार सहाशे सहासष्ट भागिले बारा ही संख्या आपण घेतलेली आहे. आता आपला नियम सांगतो की एका एका संख्येला भाग द्यायचा असतो, आपण त्याप्रमाणे करू भागाकार. आता बघा बाराच्या पाढ्यावर तीन आहे का, तर तीन नाहीये, कारण तीन ही संख्या बारापेक्षा छोटी आहे. त्यामुळे आपण वर एक शून्य घ्यायचा असतो, खाली पण शून्य घ्यायचा असतो. आता यांची आपण वजाबाकी करायची. तीन मधून शून्य गेले तीन राहिले, सहा उतरून घ्यायचं खाली. बारा पाड्यावर छत्तीस आहे का बघायचं आपल्याला, तर बघा बारा त्रिक छत्तीस आहे. आता यांची आपण वजाबाकी करू, शून्य शून्य. त्यानंतर बघा हे जे सहा आहे ते खाली उतरून घ्यायचं. आता बाराच्या पाड्यामध्ये सहा आहे का, तर नाहीये, मग वर एक शून्य घ्यावा लागतो आपल्याला, पुन्हा खाली शून्य घ्यावा लागतो. यांची करायची असते वजाबाकी, इथं राहणार आहे सहा. पुन्हा संख्या पुढची कोणती आहे, सहा, ती उतरून घ्यायची खाली, संख्या झाली सहासष्ट. आता बाराच्या पाड्यामध्ये सहासष्ट आहे का बघायचं, जर नसेल तर त्याच्या अगोदर काय येतं ते बघायचं. बघा आता सहासष्ट नाहीये बाराच्या पाड्यामध्ये, मग बारा पंचे साठ आहे, बारा पंचे साठ आहे, शून्य इथं पुन्हा सहा उरलं. बघा आता जर इथं सहा उरलेला आहे आणि जर तुम्हाला संख्येला पूर्ण भाग द्यायचा असेल तर तुम्ही इथं पॉइंट घेऊ शकता. जेव्हा तुम्ही वरती पॉइंट घेता त्या पॉइंटच्या बदल्यामध्ये तुम्हाला खाली शून्य घ्यावा लागतो. मग काय करायचं असतं, पॉइंटच्या बदल्यामध्ये खाली शून्य घ्यावा लागतो. जर तुम्ही एकदा पॉइंट घेतलात तर तुम्ही खाली शून्य, जरी आता याचं उत्तर तुम्ही खाली काढलं तर तुम्ही तिथं पुन्हा शून्य घेऊ शकता. पुन्हा इथं आपल्याला डबल पॉइंट घेऊ घ्यायची गरज नाही. जोपर्यंत त्या संख्येला पूर्ण भाग जात नाही तोपर्यंत आलेल्या उत्तरावर तुम्ही शून्य घेऊन तुम्ही त्या संख्येला भाग घालू शकता. आता इथे साठ आलेला इथं वरती लिहूया आपण, कारण तुम्हाला खाली दिसणार नाही. पुन्हा बारा पंचे साठ, पुन्हा बारा पंचे साठ, साठ मधून साठ गेले शून्य शून्य. अशा प्रकारे आपलं उत्तर तीनशे पाच पॉईंट पाच असं आलेलं आहे. आता हीच संख्या आपण आडव्या प्रकारे लिहूया. बघा छत्तीस सहासष्ट छेद बारा. बघा बारा एके बारा, बाराने आपण भाग घालू पहिला, वरती तीन आहे, बाराने तीनला भाग जात नाही, शून्य घ्यायचा. डायरेक्ट आपण छत्तीसला भाग घालू, बारा त्रिक छत्तीस. पुन्हा इथं सहा संख्या आली, बाराने सहाला भाग जात नाही, पुन्हा शून्य घ्यावा लागतो आपल्याला. त्यानंतर बघा बारा पंचे झाले साठ, संख्या सहा उरली, सहा उरली, इथं म्हणून आपण पॉइंट घ्यायचा आहे आणि पॉइंटच्या बदल्यामध्ये या सहावर आपल्याला शून्य घे-, घ्यावा लागतो आणि पुन्हा बारा पंचे साठ, म्हणजेच आपलं उत्तर तीनशे पाच पॉइंट पाच असं आलेलं आहे. तर बघा अशा प्रकारे आपण उभ्या आणि आडव्या प्रकारे कसा करायचा भागाकार ते ते पाहिलेलं आहे. आता एकच आपण लास्ट एक्झाम्पल बघूया.
आता बघा चार हजार आठशे नव्वद भागिले पंधरा ही ही आपण संख्या घेतलेली आहे. आता पंधराने या संख्यांना आपल्याला भाग द्यायचा आहे. आता काय करायचं, आपला नियम काय सांगतो की एका एका संख्येला भाग द्यायचा आपल्याला. बघा पंधराने चारला काय भाग जात नाही, शून्य घ्यायचा वरती, खाली पण शून्य, यांची करायची वजाबाकी, आठ उतरून घ्या. आता पंधराचा पाढा म्हणायचा आपल्याला अठ्ठेचाळीस येईपर्यंत. बघा पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक आहे पंचेचाळीस, त्यामध्ये अठ्ठेचाळीस नाहीये, पंधरा त्रिक पंचेचाळीस, यांची करायची वजाबाकी शून्य, आठ मधून पाच गेले तीन उरतं, हे जे नऊ आहे ते उतरून घ्यायचं खाली. बघा पुन्हा आपल्याला पाढा म्हणायचा आहे एकोणचाळीसच्या अगोदर जी संख्या आहे ती घ्यायची असते. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस आहे, पंधरा त्रिक पंचेचाळीस संख्या मोठी होते त्यामुळे पंधरा दोन्ही तीस. आता यांची करायची वजाबाकी शून्य शून्य झाले नऊ, संख्या पुढची झिरो उतरून घ्यायची खाली. आता पंधराचा पाढा आपल्याला नव्वद येईपर्यंत म्हणायचा आहे. पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ, पंधरा पंच्याहत्तर, पंधरा सख्ख नव्वद, पंधरा सख्ख नव्वद, शून्य शून्य. तर बघा याचं उत्तर तीनशे सव्वीस आलेलं आहे. याचं उत्तर तीनशे सव्वीस आलेलं आहे. आता जर तुम्हाला हे आडव्या प्रकारे मांडायचं असेल तर आपल्याला आहे तीच प्रोसेस करायची आहे. डायरेक्ट आपण भाग घालू. बघा अठ्ठेचाळीसला पंधरा एके पंधरा, पंधरा दोन्ही तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस झाले, तर तीन उरले, संख्या झाली एकोणचाळीस, पंधरा दोन्ही तीस, पुन्हा इथे नऊ राहिले, संख्या झाली नव्वद आणि पंधरा सख्ख नव्वद. तर अशा प्रकारे याचं उत्तर तीनशे सव्वीस असं आलेलं आहे. बघा अशा प्रकारे आपण भागाकाराची उदाहरणे पाहिलेली आहेत. बघा जर तुम्हाला येत नसतील bhagakar तर तुम्ही हा व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघू शकता किंवा याच्या आधीचे सुद्धा माझे व्हिडिओ आहेत भागाकाराचे. लहान संख्येने मोठ्या संख्येला कसं भागायचं किंवा मोठ्या संख्येने लहान संख्येला कसं भागायचं, त्याचप्रमाणे दशांश चिन्हाचा bhagakar कसा करायचा, हे सर्व माझे व्हिडिओ आहेत. तर जे जर तुम्ही जे व्हिडिओ पाहिले नसतील तर तुम्ही ते व्हिडिओ माझे पाहून घेऊ शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा व्हिडिओला, कमेंट करून सांगा तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला. चला तर मग आपण असंच भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओ सोबत. तोपर्यंत धन्यवाद.